3.5 शुभ मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त असलेल्या अक्षय तृतीया या सणाला विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. चैत्र पौर्णिमेच्या तृतीयाला व वसंत ऋतूच्या सुरुवातीला अक्षय तृतीया सण साजरा केला जातो. दुपारी कडक ऊन आणि रात्री मंदगार हवा अशा या ऋतूत अक्षय तृतीया या सणानिमित्त सर्वत्र घरोघरी महिला भगिनींची पुरणपोळी व आमरसाच्या जेवणासाठी लगबग चालू असते. अशातच वर्षातून येणाऱ्या या सणाला प्रत्येक कुटुंबातील नागरिक शांत झालेले आपले वाडवडील, पूर्वज यांच्या प्रतिमेचं पूजन करत त्यांना गोड जेवणाचा नैवेद्य दाखवून गोडधोड जेवणाचा कार्यक्रम केला जातो.
अक्षय तृतीया चैत्र महिन्याच्या तृतीयेला वसंत ऋतूचं आगमन झालेलं असतं आणि सृष्टीत अतिशय सुरेख वातावरण असतं, आल्हाददायक वातावरण असतं. दुपारी तप्त उन्हाळा आणि रात्री अशी सुरेख मंद हवा आणि सृष्टीने एक नवरूप पांघरले असतं, वेगवेगळे फळं फळावळ, कारण त्याच वेळेला अक्षय तृतीयाचा हा सण येतो आणि या सणाला आपण पितरांना देखील आपण आमंत्रण देतो. आपले जे वाडवडील आहेत, ज्यांनी आपल्यावर उपकार केले आहेत, ज्यांनी आपल्यावर संस्कार केलेले आहेत, अशा पितरांना आपण त्या दिवशी श्राद्ध घालतो. या डेरगं भरण्याचा कार्यक्रम असतो. त्यावेळेला प्रत्येकाने त्या डेरगाची पूजा करायची. त्या डेरगावर माठ, छोटासा माठ ठेवलेला असतो, त्याला रुचकीन वगैरे अशी फुलं ठेवलेली असतात. हळदी कुंकूनी पूजा करून त्या दिवशी गोड नैवेद्य म्हणजे आमरस आणि पुरणाच्या पोळी किंवा भजे, पापड वगैरे, कुरड्या वगैरे अशा प्रकारचं गोड पदार्थांनी त्यांना नैवेद्य दिला जातो. आणि प्रत्येक जणांनी त्या माठाची पूजा करून त्या ठिकाणी पाणी टाकत असतो आणि देवाला आणि आपल्या पूर्वजांना नमस्कार करत असतात, त्यांचा आशीर्वाद घेतात. त्याला डेरगं भरण्याचा कार्यक्रम म्हणतात. आणि या सणाला मुली ज्या सासरी गेलेल्या असतात त्या माहेरी येतात, त्या आपल्या भावाची वाट बघत असतात आणि गौराईची वाट, त्या गौराईची मांडणी आपल्या त्या माहेरी येऊन करतात. गौराई म्हणजे पार्वतीचं रूप आणि ही गौराई एका कोनाड्यात तिला बसून, ही लाकडाची गौराई असते आणि ती गौराईला आजूबाजूला एक घोड्यांचा घोडे असे असं कोरलेले असतात आणि एक बंगई असते आणि त्या बंगईवर जणू पार्वती बसलेली असते, म्हणजे गौराई बसलेली असते. ती बीजदेवता असल्या कारणाने तिला फुलं नाही चालत, तिला बिया चालतात, तिला टरबुजांच्या बिया चालतात, माळा आपल्या वेगळ्या प्रकारच्या बिया चालतात, फळं चालतात, रामफळ चालतात, कैऱ्यांचा घड चालतो. अशा प्रकारे ती गौराईची पूजा करतात आणि टिपऱ्या खेळून रोज त्या मुली गाणी म्हणतात आणि गौराईच्या पाण्याला अंबराईत जातात, तिथे झोके खेळतात, वेगवेगळ्या प्रकारचे फुगड्या खेळून गाणे म्हणत असतात. गाणी इतके सुरेख असतात. जी मुलगी ज्यावेळेला म्हणजे पार्वती ज्यावेळेला माहेरी असते, द्वितीयाला माहेरी असते, त्यावेळेला द्वितीयाला शंकर घ्यायला तिला येत असतो आणि त्यावेळेला आईला असं वाटतं की आपल्या पार्वतीला काय जेवू, काय खालून काय नाही, तिच्याकरता गोड नैवेद्य करते, तिला शेवाया करते, दूध करते, सांजोऱ्या करते आणि मुलगी लाडकी असल्यामुळे तिला तू जेवण करून जा गं, जेवण करून जा. तितक्यात शंकर हा जावई असतो, तो तिला घ्यायला आलेला असतो, तो कुंभाराच्या घरी असतो. तो जावई असल्यामुळे डायरेक्ट असा घरी येत नाही. मग त्यावेळेला तिला जेव्हा कळतं की शंकर आपल्या घ्यायला घोड्यावर आलेला आहे आणि ती तशीच धावत जाते. आई म्हणते, अगं तू जेवण तर करून जा मुलीला ती म्हणते. मग ती म्हणते, आई कशी मी जेवू आई, शंकर घोड्यावरी, शंकर घोड्यावरी गौराई चाले पायी. अशा रीतीने हा मुलींचा आवडता सण अतिशय सुरेख रीतीने आणि हा सालदारांचा नवीन वर्षाचा सण असतो. याच वर्षापासून, या वर्षापासूनच सालदारांचं नवीन वर्ष सुरू होत असतं आणि 3.5 मुहूर्तापैकी असा हा आखाजीचा सण आनंदाने साजरा केला जातो.
या सणानिमित्त सासरहून माहेरी आलेल्या महिला भगिनी देखील एकत्र जमत एकमेकांना झोका देत, फुगड्या खेळत, टिपऱ्या खेळत आखाजी सणाचं गाणं म्हणत हा सण मोठ्या उत्साहात साजरा करत असतात. त्यामुळे या सणाला विशेष असं महत्त्व प्राप्त आहे. या आखाजी सणाविषयी सखोल व विस्तृत अशी माहिती खानदेशी कलाकार व ज्येष्ठ कलावंत विश्राम बिरारी यांनी आपल्याला दिली आहे. प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.